फेडरेशन ऑफ वेस्टर्न इंडिया सिने एम्प्लॉईजच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांनी ज्युनियर आर्टिस्टवर केलेल्या अन्यायाविरोधात ज्युनियर आर्टिस्ट असोसिएशनने बेकायदेशीर निवडणूक करून ही युनियन तोडण्याचा प्रयत्न केला होता.
ज्युनियर आर्टिस्ट लोकांच्या ज्या आता युनियन आहे त्याच्यावरती एक फेडरेशन म्हणून मी पहिल्या शब्दात सांगितलं, कोबरा नाग कसा असतो तसा अजगर म्हणून काही लोक तिथं बसले. मग दुबे असतील, श्रीवास्तव असतील, तिवारी असतील, उत्तर भारतीय लोक त्या ठिकाणी अजगराची भूमिका करतायत आणि त्यांनी इथल्या महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाला किंवा इतर माणसाला, दुभाषिक हिंदी भाषिकांना इथं त्यांनी संपवायचं धोरण ठेवलेलं आहे.
मात्र युनियनच्या सर्व सदस्यांनी हा डाव यशस्वी होऊ दिला नाही. जूनियर आर्टिस्ट असोसिएशनने स्वतःच्या घटनेनुसार एक महिना अगोदर नोटीस देऊन निवडणुका जाहीर केल्या आणि त्यानंतर कायदेशीर निवडणूक घेतली, ज्यामध्ये ज्युनियर आर्टिस्ट असोसिएशनचे सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आले.
आणि म्हणून गेल्या एक महिन्यापासून या निवडणुकीच्या माध्यमातून सहाय्यक निबंधक, निबंधक, रजिस्ट्रार, ज्याला जिथं ट्रेड युनियन स्थापन केली जाते त्यांनी सांगितलं की फेडरेशनला की तुम्ही निवडणूक घेऊ नका,
मुंबई मराठी पत्रकार संघ, पत्रकार भवन येथे सर्व प्रसिद्धी माध्यमांसमोर निवडून आलेल्या सदस्यांची पदाधिकाऱ्यांची नावे जाहीर करण्यात आली. याबाबत अधिक माहिती देताना युनियनचे कायदेशीर सल्लागार यशवंत गंगावणे म्हणाले.
परंतु त्यांनी निवडणूक घेतली. की ज्युनियर आर्टिस्ट लोकांच्या ज्या आता युनियन आहे त्याच्यावरती एक फेडरेशन म्हणून मी पहिल्या शब्दात सांगितलं की एक कोबरा नाग कसा असतो तसा अजगर म्हणून काही लोक तिथं बसले. मग दुबे असतील, श्रीवास्तव असतील, तिवारी असतील, हे उत्तर भारतीय लोक त्या ठिकाणी अजगराची भूमिका करतायत आणि त्यांनी इथल्या महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाला किंवा इतर माणसाला, दुभाषिक हिंदी भाषिकांना इथं त्यांनी संपवायचं धोरण ठेवलेलं आहे. आणि म्हणून गेल्या एक महिन्यापासून या निवडणुकीच्या माध्यमातून सहाय्यक निबंधक, निबंधक, रजिस्ट्रार, ज्याला जिथं ट्रेड युनियन स्थापन केली जाते त्यांनी सांगितलं की फेडरेशनला की तुम्ही निवडणूक घेऊ नका, परंतु त्यांनी निवडणूक घेतली आणि रजिस्ट्रारनी त्यांना पत्र पाठवलं की तुम्ही बेकायदेशीर निवडणूक का घेताय, तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही आमच्या फेडरेशनच्या संविधानाप्रमाणे घेतोय, आम्ही तुमच्याप्रमाणे नाही. तर एखादा फेडरेशनचं संविधान चालतं की जिथं युनियन रजिस्ट्रेशन केली जाते तिचं संविधान चालतं? पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की उद्या जर फेडरेशनच्या मनामध्ये आलं तिवारीच्या किंवा दुबेच्या, तर ते बोलतील उद्या कॉर्पोरेशनचं इलेक्शन आम्ही डिक्लेअर करतो, नगरसेवक आम्हीच लोकांना बनवतो. आणि परत जर का त्यांना महानगरपालिका आयुक्तांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लेटर पाठवलं आणि विचारणा केलं की बाबा हे कसं तुम्ही करताय, तर हे बोलतील आम्ही आमच्या कायद्याप्रमाणे करतोय. हे खोटं आहे, कामगारांची दिशाभूल करायचं आहे. आणि फेडरेशन ही वाट बघते की कामगारामध्ये झगडा व्हावा, भांडणं व्हावी आणि खून व्हावेत. त्यांनी 2-3 प्रयत्न केले. ज्युनियर आर्टिस्ट लोकांचं जे असोसिएशन आहे त्याची निवडणुकीमध्ये तिथं काही गुंडे पाठवले जे युनियनचे मेंबरच नाही आहेत, जे युनियनचा चंदाच देत नाही आहेत, अशा लोकांना पाठवून तिथं हमला करण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा आम्ही तिघांनी बसून ही निवडणूक कंडक्ट केली. निवडणूक रीतसर प्रमाणे त्यांचे फॉर्म स्वीकारले, त्यांना पाठी घेण्याचा दिवस दिला. ज्यांची वर्गणी क्लिअर आहे त्यांना आम्ही त्यांनाच फक्त त्यांचे फॉर्म अधिकृत केले, ज्यांची वर्गणी येत नाही त्यांना आम्ही बाद केलं. आणि नंतर राहिलेले 2 कॅन्डिडेट होते ते म्हणाले जर का आम्ही दोघे आहे तर त्याच्यापेक्षा आम्ही पाठी घेतो, आणि म्हणून 11 लोक ही बिनविरोध निवडून आली. आणि ही निवडणूक रजिस्ट्रार औद्योगिक जे न्यायालय असतं त्याच्या माध्यमातून होत आहे. आणि फेडरेशनने याच्या आधी 1 महिन्यापूर्वी जी निवडणूक केली, ज्यांना सस्पेंड केलंय, ज्यांचं मिनिट्स बुकवरती नाव नाही, गेल्या 10-12 वर्षापासून जे चंदा भरत नाही, वर्गणी देत नाही सभासदची, त्यांना त्यांनी असणारं निवडून आणलं. मग जो माणूस आपल्या युनियनचा मेंबरच नाही त्याला हे लोक स्वीकारतील का? म्हणून ही निवडणूक जी आहे ही अधिकृत निवडणूक केलेली आहे. तरी सुद्धा माझं हे जे निवडून आले त्यांना विनंती आहे आणि एक आव्हान आहे की जे बंधू आपले 1400 मेंबर आहेत, भले त्यांनी वर्गणी भरली नाही पण त्यांना काहीतरी एक दंडात्मक त्यांच्याकडून पावती घेऊन त्यांना परत युनियनमध्ये नवीन सभासद करावं. आणि ज्युनियर आर्टिस्ट लोकांची जी युनियन आहे, असोसिएशन आहे, ही चांगल्या पद्धतीनं काम करते. आता जाहिदभाई माझे मित्र म्हणाले तर आम्ही सुद्धा सगळे बसून एक फेडरेशन करण्याच्या तयारीत आहोत. आणि ते फेडरेशन झालं की जे ज्युनियर आर्टिस्ट लोक आहेत, कलाकार आहेत, जे डान्सर आहेत, जे फायटर आहेत, या सगळ्यांना महाराष्ट्र सरकारने पेन्शन द्यावी अशी मागणी आम्ही करणार आहोत. महसूल आपल्या कला मंत्र्याला भेटून त्याला सांगणार आहोत की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले जे कवी गायक आहेत, कवी गायक लोकांचे आम्हाला विष्णू शिंदे त्यांचे प्रेसिडेंट आहेत, तर विष्णू शिंदेनी प्रत्येक जो कलाकार आहे, जो कवी आहे, जो गायक आहे त्यांना 5,000 रुपयाची पेन्शन चालू केलेली आहे शासनातर्फे. मग अशा योजना मी काल बघितलं, फेडरेशनने काही लोकांना हातात पकडून 5-5 किलो तांदूळ वाटले, काय 1-1 हजार रुपये वाटले असतील, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही असं कलाकारांना करणार आहोत की 100 किलो धान्य घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, 1 लाख रुपये त्यांच्या खिशामध्ये असले पाहिजेत, असं त्या कलाकारांना आम्हाला तयार करायचंय. त्यांना देऊन आम्हाला करायचं नाही. म्हणून आम्हाला कलाकारांचं जे दुःख आहे, आज डान्सर लोक आहेत, डान्स करतात, लोकांना हसवतात, खेळवतात, पण वयाच्या 60 वर्षानंतर त्यांच्याकडे कोणच जात नाही.
कलाकार आमचा आता अरविंद आहे, या ठिकाणी गुरुजी आहे, आता गेला बिचारा, चालायला जमत नाही. अशा माणसाला उद्या भविष्यात काय? मग भविष्यामध्ये त्याला वयाच्या 60 वर्षानंतर 5,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, कारण तो कलाकार आहे. तो आहे म्हणून अमिताभ बच्चन आहे, तो आहे म्हणून शाहरुख खान आहे, कारण हे एक फील्ड जमलेली आहे. जसं लता मंगेशकर दिदीच्या कार्यक्रमाला मी एक वेळा गेलो, त्या काय म्हणाल्या, जर माझा तबला वाजवणारा माणूस नसेल तर मी गाऊ शकत नाही, कारण त्यांचा एक सेट असतो. ढोलकी वाजवणारा माणूस असेल तर लता दिदी गाणं गाऊ शकते, तबला वाजवणारा असेल तर ती गाणं गाऊ शकते, आणि जर ती त्यांची घडी कोलमडली, दुसऱ्या माणसाला तिथं आणून बसवलं तर तो गाऊ शकत नाही. म्हणून हे कलाकार आमचे आहेत, ते कलाकार आहेत, असिस्टंट लोक आहेत, ही जर नसतील त्यांच्या पाठीमागे बॅकग्राऊंडला तर हे लोक काहीच करू शकत नाही. म्हणून यांच्याकडे लक्ष देणं आज काळाची गरज आहे. आणि ही निवडणूक सरकार मान्य, सरकारच्या नियमाप्रमाणे झालेली आहे. एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. एक महिन्याच्या नंतर 15 दिवसांनी याचे फॉर्म भरले, फॉर्म भरल्याच्या नंतर ते पाठी घेण्याची तारीख ठेवली, पाठी घेतले आणि आज निवडणूक बिनविरोध झालेली आहे. ती इथलं असणारं पोलीस प्रशासन, जे आमचं ट्रेड युनियनचं जे रजिस्टर कार्यालय ते मान्य करल आणि आजचा रिपोर्ट आम्ही उद्या प्रत्येक सरकारी दप्तरी ते आम्ही रिपोर्ट देणार की हे लोक बिन झालेली आहे आणि उद्यापासून हीच लोक आमची ज्युनियर आर्टिस्ट म्हणून असोसिएशनचे पदाधिकारी राहतील आणि कामगारांना, सगळ्या कामगारांना ते आव्हान करतील की बाबा सगळेजण या, निवडणुकीपुरतं थोडंफार भांडण असतं, पण आता निवडणूक झाली, भांडण आपलं संपलं, आपण सगळेजण चांगल्या विचाराने काम करूया. 23 तारखेला त्यांची हेरिंग आहे. ह्या आमच्या कलाकार लोकांनी पगार वाढावा, यांचं फेडरेशन हे काय कामगाराचा पगार वाढवत नसून 10 वर्षापासून ते फक्त भांडणं लावायचं काम करतंय. पण ह्या कमिटीने जरी निवडणूक डोळ्यासमोर होती, उद्या निवडून आपण येऊ किंवा नाही येऊ, यांच्या विरोधात जर दुसऱ्या लोकांनी फॉर्म भरला असतं तर ते पण निवडून येऊ शकले असते. परंतु यांनी आपली जीवाची पर्वा न करता कामगारांचा जो लढा आहे तो तीव्र चालू ठेवला. आता अधिवेशन संपलं की महानवरे म्हणून त्या ठिकाणी आयुक्त आलेले आहेत, सहाय्यक, ते यांच्या पगार वाढण्याचं यांना आश्वासन दिलेलं आहे की तुमचं पगार वाढेल, तुम्हाला तसं आम्ही लेटर देतो. म्हणजे जे प्रोड्युसर लोक आहेत त्यांना ते लेटर देणार की 10 वर्षापासून यांचा पगार वाढला नाही, त्याचा पगार ताबडतोब वाढवा. एवढीच आज पत्रकारांना माझी विनंती आहे.
वर्गणीच देत नाही, पण त्याला असं वाटतं मी आजीव याचा मेंबर आहे, पण असं चालत नाही. जो माणूस आज हे पत्रकार भवन आहे, इथं जो रीतसर सभासद वर्गणी देईल तोच इथला असणारा सभासद आहे. जर का सभासद वर्गणी तुम्ही पत्रकारांनी दिली नाही आणि 10 वर्षांनी आले की बाबा ह्या ऑफिसचा मी सभासद आहे, तर तसं चालेल का? अंधा कानून चालणार नाही. जर तुम्हाला असं कोण बोललं, त्यांना त्यांची जी रजिस्टरची लिस्ट आहे ती दाखवायला सांगा, त्यांना फ्रेश पावती दाखवायला सांगा. जे रजिस्टर आहे, मस्टर आहे, ते सगळं आमच्या लोकांबरोबर आहे आणि आमच्या लोकांनी पण काय सांगितलेलं आहे आणि ते लोक सुद्धा आमचेच आहेत. पण यांचं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही असणारी वर्गणी क्लिअर करा आणि निवडणुकीमध्ये भाग घ्या.
जिंकले.
हिंदी भाषा लोग कितने प्रेमल है वो आपको मालूम पड़ा है कि अरविंद सकट मराठी एक ही है, पर उसको सब लोग ने हाईएस्ट वोट देके उसको चुना. तो यही होता है अपना बंधन और खून का रिश्ता. और दोस्तों, मैं हर जगह स्पीच में जाता हूं तो मैं कहता है कि हमारे को खून से रिश्ते से अच्छा विचारधारा का रिश्ता मंजूर है. समझ में आ रहा है आपके? खून के रिश्ते से जो अपने विचारधारा का आदमी है वो हमारा खून का रिश्ता है. आज यहाँ पे दिखा दिया हमारे एकजुट अरविंद सकट को फिर से, अरविंद सकट मौजूदा प्रेसिडेंट था, पर ये लोगों ने उसको ज्यादा वोट देके फिर से प्रेसिडेंट बनाया. तो ये होता है खून के रिश्ते से विचारों का रिश्ता है. और यहाँ पे जो कमेटी आई, ये कमेटी हमारी आने वाले 3 साल में अच्छा काम करेगी. इनको मैं शुभेच्छा देता हूं. जो भाई लोग अपने से नाराज है, रूठे हैं, जो कलाकार है, जूनियर आर्टिस्ट है, उनको साथ में ले लो, हाँ? उनको साथ में ले लो और लोगों का पेमेंट, सबको पेंशन, ये सभी काम बैठ के एक वकील बैठ के तुम्हारी मैनेजर का कमेटी जो होगी, जीएम जिसको बोलते हैं, वो करके ये काम में शुरुआत करो. तुम्हारे को हम लाख लाख शुभेच्छा देते और यहाँ पे।
मैं ये कमेटी से रिक्वेस्ट करता हूँ, पहले तो मैं इनको कॉन्ग्रेचुलेट करता हूँ और इनको कहता हूँ कि अभी आगे अपनी लड़ाई तो यहाँ से शुरू होगी और इसके अंदर आपस में एका रखे, आपस में मजबूती रखे, एक दूसरे के ऊपर विश्वास रखे। जैसा आप लोग ने पिछले 6-8 महीने निकाले, वैसे ही आगे के भी टाइम वैसे ही आप लोग साथ में रहे। अपने वर्कर को काम मिले और अपने वर्कर को बढ़ा हुआ वेतन मिले, उसके लिए आप संघर्ष करें। और जो बाहर की ताकतें हैं जो आपको और आपकी यूनियन को तोड़ने की कोशिश कर रही है और दूसरी यूनियन को तोड़ने की कोशिश कर रही है, उनके साथ डट के मुकाबला करें। जैसा एक यूनियन ने दूसरी यूनियन को हेल्प किया है, वैसा जब आपकी बारी आएगी दूसरी यूनियन को हेल्प करने की, तो उम्मीद है आप लोग भी दूसरी यूनियंस को हेल्प करोगे। Thank you.
गेल्या 2 महिन्यापासून निवडणूकची भागदौड होती, जे फेडरेशनने बेकायदेशीरपणे निवडणूक जाहीर केलेली, ती निवडणूक झाली, पण तिकडनं निवडून आलेले सर्व जे सदस्य जे आमचे मेंबरच नव्हते ज्युनियर आर्टिस्ट असोसिएशनचे, आम्ही भरपूर ठिकाणी लेटर दिले की आमचे मेंबर नाही आहेत. तो रजिस्टर जो होता आमचा सहाय्यक आयुक्त, त्यांनी पण फेडरेशनला लेटर दिलेलं की जे तुम्ही निवडणूक घेतात आहे ते तुम्ही बेकायदेशीरपणे घेतात आहे. तरीसुद्धा फेडरेशननी जे अधिकारी कोष अधिकारी बसले त्यांनी जबरदस्ती निवडणूक घेतली की आम्ही आमच्या बायलॉजच्या हिशोबाने निवडणूक घेतोय. ते असेच दादागिरी करतात आहे, हितलशाही करतात. प्रत्येक युनियनमध्ये 2 पार्ट केले, तसे ज्युनियर आर्टिस्ट, महिला कलाकार, डान्सर असोसिएशन आहे, फायटर आहे, आर्ट डायरेक्टर, असे भरपूर आमच्या युनियन 22 युनियन आहेत. त्यांनी भरपूर युनियनमध्ये असेच काय कामही नाही, काम केले नाही, फक्त 2 पार्ट आपसमध्ये झगडे भांडण लावून बाहेरचे लोक येऊन दादागिरी करतात. तरी सुद्धा आम्ही 2 महिने संघर्ष करून आम्ही हार मानली नाही. आमच्या कमिटीने आम्ही पण निवडणूक जाहीर केली. जसं ट्रेड युनियनचं आम्हाला लेटर आलं डेप्युटीचं, तर 9 तारखेला, तर आम्ही 13 तारखेला मिटिंग करून तर आम्ही पण निवडणूक जाहीर केली. तर निवडणूक जाहीर करून 1 महिन्याची नोटीस देऊन वर्कर लोकांना तो आम्ही सर्वांना फॉर्म भरण्याचे 8 आणि 9ला फॉर्म भरण्याचे स्क्रुटनी कमिटी होते. यशवंत गंगवणे साहेब, जाहीद भाई, रवी भाई, राजेश भाऊ, आमचे सर्व लोकांनी 8 आणि 9 तारखेला फॉर्म भरायचे आदेश दिलेले. तर 8 तारखेला सर्व फॉर्म भरायला येताना तेव्हा सुद्धा दादागिरी झाली. बाहेरचे लोक घेऊन फॉर्म ना भरावे म्हणून बाहेरच्या लोकांनी, आमच्या सदस्यांनी ती दादागिरी थांबवली. तिकडनं पोलीस आले, तिकडनं व्हिडिओ बी व्हायरल झाला असेल की आम्हाला पकडून नेले, काहीतरी पत्रकार बांधवकडून तो आला असेल व्हिडिओ तुमच्यापर्यंत. आमच्यावर केसेस पण झाल्या तिघांवर, माझ्यावर, सरफुद्दीनवर, वसीम बेगवर. तरी सुद्धा आम्ही तिथे हरलेलो नाहीये. आम्ही ज्युनियर आर्टिस्ट युनियन वाचवण्यासाठी पुरा संघर्ष केला. त्या संघर्षापासून आता बिनविरोध इथं निवडून आम्ही सर्व कमिटी यांनी मला साथ दिली की मला वोटिंग करून प्रेसिडेंट बनवलं, अध्यक्ष, त्यांचा मी आभार मानतो. पुढे जाऊन आम्ही सर्व ते 10 वर्षापासून वेतन नाही वाढलंय वर्करचा, तो आम्ही वाढवणार आहे. अजून आम्हाला DTP रजिस्टरने बोलला की अधिवेशन नंतर तुम्हाला आम्ही लेटर देतो, तुम्ही लेटर तो प्रोड्युसर करत द्या, जो आम्ही पण ईमेल करणार आहे. अजून आमचे भरपूर असे काम आहेत की लोकांवर जो अन्याय होतो आमच्या वर्करला, जसे साहेब बोलले की पेन्शन नाही भेटत आहे, 60 वर्षानंतर आमचा माणूस काम नाही करू शकत, तर ते सर्व आता आम्ही सरकारच्या माध्यमातून सर्व एकजूट होऊन आता सर्व युनियन जे फेडरेशनने आमच्यावर अन्याय केला आहे सर्व एकजूट करून आम्ही लढा करू, एवढंच बोलू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबको मेरा नमस्कार. मैं हुसैन शेख, जिसको अभी कमेटी ने जनरल सेक्रेटरी बनाया अपना, और मैं चाहता हूं कि हमारी यूनियन का जो भी लॉस हुआ है, जो भी लोग हमारी यूनियन के पीछे पड़े हुए, उनको इसका भुगतान भुगतना पड़ेगा. और हम लोग हमारे वर्कर के लिए यहाँ पर आए हुए हैं और लड़ रहे, आज से नहीं लड़ रहे, हम लड़ ही रहे, क्योंकि अभी हमारी जो पेमेंट का जो लफड़ा है वो पेमेंट बढ़ाने के लिए हम लोग बहुत कोशिश कर रहे हैं और हो जाएगा, क्योंकि हमें आश्वासन दिया गया है और हम उस पर खरे उतरेंगे और हम हमारे वर्कर की नज़र में फिर एक बार दिखेंगे हीरो बन के. जो आज लोगों ने हमको जीरो बनाया है, उनके सामने हम भी हीरो बन के दिखेंगे कि हम वर्कर के लिए क्या कर रहे हैं, क्या नहीं कर रहे. और आप लोगों का, प्रेस वालों लोगों का बहुत बहुत शुक्रिया, आप लोग ने हमारा साथ दिया. और जो हमारे जाहिद भाई, रवि भाई और हमारे राज भाई और भी जो लोग हैं हमारे साथ, गंगौने साहब तो हमारे साथ में ही है, हमारे अतुल भाई के प्रतीक है, ये सब हमारी पूरी पूरी टीम है और इनके बदौलत हम अधूरे थे और ये लोगों ने हमारा साथ दिया. बहुत बहुत शुक्रिया इन सब का, तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ और मेरी पूरी कमेटी को मेरे तरफ से हार्दिक शुभेच्छा.
भगिनीनो, आजचा दिवस खरंच आनंदाच्या क्षणाचा दिवस आहे. जेव्हा मला कळलं की आपले यशवंत गंगावणे दादा इथे आले आहे, खरंच मला असं वाटलं की माझा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जास्त वाढत गेला. विषय आहे आपला ज्युनियर आर्टिस्टचा. हा जो आर्टिस्ट आहे, कलाकाराची कला कधी मरत नसते. जन्मतः ती कला प्रत्येकामध्ये असते आणि जोपर्यंत कलाकार थकत नाही तोपर्यंत कलेला न्याय मिळणार नाही. कलाकारांना न्याय मिळण्यासाठी ही एकमात्र संघटना एकजुटीने एकत्रित झाली आहे आणि कलाकारांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी, अडचणी सोडवण्यासाठी आपले मान्यवर इथे उपस्थित आहे. कलाकारांची जी काही मानधन अपेक्षा असेल किंवा ज्या गोष्टी, त्याबद्दल आम्ही सक्षम रीतीने काम करू आणि ही लढाई सतत पुढे अशीच लढू आणि लढून जिंकूही असं आश्वासन घोषित करते. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.